नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपल्या गुंजाळवाडी गावचे ग्रामदैवत आई मुक्ताई देवीची यात्रा बऱ्याच मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यामध्ये आम्ही सकाळी चालू होतो ट्रॅक्टर आणि गाड्या घेऊन ते मांडव डाळ्यांसाठी. भव्य अशा डीजेच्या आणि वाजंत्र्यांच्या तालावर ह्या मांडव डाळ्या निघाल्या होत्या. यामध्ये गावकऱ्यांनी बऱ्याच मोठ्या आनंदाने सहभाग घेतला होता. हा शेवटचा आणि पाचवा मंगळवार असल्या कारणाने बऱ्याचशा गाड्या ह्या मांडव डाळ्या घेऊन आल्या होत्या. ही सर्व गाड्यांची रांग लागली होती ते मुक्ताबाई देवीच्या मंदिरापर्यंत.
भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच
आणि ह्या सर्व मांडव डाळ्या उतरवल्या जातात त्या मुक्ताई देवीच्या मंदिरापाशी.
होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
त्यानंतर आम्ही आपल्या ट्रॅक्टरचे मांडव डाळे काढले. मुक्ताई देवीचे मांडव डाळे झाल्यानंतर आम्ही काढली ते गाड्यांचे फोटो आणि व्हिडिओ.
जोगवा आई कृपेचा पदर पसरिला पुढती ग. संसाराची नाव तरू दे हात असू.
त्यानंतर आम्ही गाड्या आणि ट्रॅक्टर घेऊन आलो ते शिवारच्या मुक्ताईला, कारण तिथे मांडव डाळ्यांचा कार्यक्रम असतो.
तू यल्लम्मा दाही दिसला काज महिमा, नांदव सुख संसारी ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी.
आम्ही त्यानंतर आलो वाडीमध्ये, तिथेही कलगीतुऱ्यांचा कार्यक्रम चालू होता. यामध्ये बरेचसे गावकरी मंडळी उपस्थित होती.
कोल्हापूरच्या अंबाबाईचा, तुळजा भवानी
मंदिराच्या बाहेर बरेचसे नारळ आणि ओटीवाले पण होते.
रेणुका देवीचा, एकवीरा देवीचा.
त्यानंतर आलो आम्ही यात्रा फिरायला. यामध्ये बरेचसे खेळण्यांची दुकानं देखील होती, तसेच विविध पाळणे देखील होते.
आलो दुरुनी, तूच जीवाचा जीवामिनी, होऊ दे मंगल आई ग, हाती परळी कुंकू भाळी, अंतरी तेवली जो.
पण यात्रेची खरी मजा येते ती संध्याकाळीच.
मुठ उधळली पाजळली गोटी.
रंगीत प्रकाशामध्ये विविध पाळणे खूपच भारी दिसत होते. त्यानंतर आम्ही बसलो पाळण्यांमध्ये. पालखी मिरवणूक झाल्यानंतर आम्ही आलो ते मनोरंजनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी. अशी संपन्न झाली ही मंगळवारची मुक्ताई देवीची यात्रा.